लाईव्ह प्रक्षेपित केलं पीपी युट्यूब चॅनेलनं, त्यांचं देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर नंबर टेकर म्हणून काम पाहिलं आबानी, आबा आपलं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या मैदानामध्ये सुंदर असं समालोचन झालं, त्यामध्ये महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगावकर, गणेश तांबे साथेवाडीकर आपला देखील मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचबरोबर ज्यांनी या मैदानाचा श्रीफळ वाढवला ते आमचे ज्येष्ठ समालोचक, आपले देखील मनपूर्वक आभार. आणि जेवढे जण उपस्थित होते त्या सर्वांचे या ठिकाणी फौजींच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि क्वार्टर फायनलचा निकाल जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी 9 गाड्या पात्र झाल्या, त्यातल्या 2 गाड्या पात्र होऊन सुद्धा क्वार्टर फायनलसाठी पळाल्या नाहीत. त्यांचं फक्त नाव घेतलं जातंय, त्यांना बक्षीस दिले जाणार नाही, कारण हा फौजी पॅटर्न आहे. जे बक्षीस आहे ते तुम्हाला तिन्ही फेरं पळूनच मिळणार होतं. त्यामध्ये 9 नंबर तासावर पाहिली गाडी ज्योतिरी प्रसन्न समीक्षा प्रीतम घाटगे शिरसवली आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक 3 वरून नवी गाडी साईशा अक्षय पिसाळ चोराडे. या 2 गाड्या आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी पात्र होत्या, परंतु त्या क्वार्टर फायनल मध्ये पाहिल्या नाहीत. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी, 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून नवी गाडी श्री केदारनाथ प्रसन्न कैलासवासी संजय जाधव कलेढोण बेलेवाडी ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी 7व्या नंबरची मानकरी. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून नवी गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न दादासाहेब पाटील राजू पाटील आगाशिवकर डॉक्टर मच्छिंद्र तरसे ही गाडी क्वार्टर फायनल साठी 6व्या नंबरसाठी पात्र. आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 2 वरून लावली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड हे पंचम क्रमांकासाठी पात्र. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून लावली गाडी नंदकिशोर प्रसन्न श्री खंडेश्वरी प्रसन्न केदार राहुल गोसावी सराफवाडी ही चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गाडी आहे. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भारी वाघोली कळंबी ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलसाठी तृतीय क्रमांकासाठी पात्र. आणि 2 गाड्यामध्ये क्वार्टर फायनलसाठी सुंदर अशी लढत झाली, त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 7 वरून आलेली गाडी नवलाई प्रसन्न कुमारी शिवज्ञा इंद्रजित मुळीक निमसोड देवरासे ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र आहे. आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून आलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न अरविंद सेठ वाडकर दरेवाडी पुणे, दरेवाडी पुणेकरांचा शंकर आणि गडसिंदीकरांचा विठ्ठल हे आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजय बैलगाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन.
क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी आता घोषित झाला.
आता या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील 9 नंबरचा मानकरी 9व्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आलासो पांडुरंग चव्हाण विहे या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शिरीष दादा बोर कुंभार खानपाडा, महेश जाधव पुसेगावकरांचा तेजा पळाला आणि त्या जोडीला विनायक दादा देशमुख लेंगरे 42 42 सरकार लेंगरेकरांची नवीन खरेदी चेअरमन पळाला. आजच्या मैदानामध्ये सुंदर गाडी 9व्या क्रमांकासाठी पात्र गेली प्रणव शेंद्रेकरांनी.
8 नंबरचा मानकरी ठरला. 8 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न राजलक्ष्मी रणजित पवार तडसर या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरात वरचे उडे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच जोडीला वस्ताद सूर्यकांत पैलवान पुंदी आणि वर्ण सम्राट पैलवान रणजित पवार तडसरकरांचा महाराज पळाला. महाराज आणि बकासूर आजच्या भव्य मैदानामध्ये 8व्या क्रमांकासाठी पात्र केले. या बैलगाडी क्षेत्रातले जुने नामवंत जॉकी, जसं मोरे सरकारने सांगितलं, जवळजवळ 4 वर्षानंतर छकड्यामध्ये पाय टाकला, आज गाडीला फायनलला पात्र गेली असे शिवानाना कडेपूरकरांनी.
आजच्या या मैदानातील 7 नंबरचा मानकरी 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी चॉकलेट चित्ता फॅन्स क्लब लाटी बारामती या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर सेठ क्षीरसागर जातेगाव, कमलेश फौजी झिरापवाडी यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला बापूसाहेब भादे वाघोली, अत्तर पवार कडेपूरकरांचा वादळ पळाला. वादळ आणि सुंदर आजच्या भव्य देव मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र गेले चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांनी.
6व्या क्रमांकाचा मान भटकवला. 6 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आद्या पाटील आणि तळेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वैभव सेठ कदम गिरवी, सरपंच समीर भैया चव्हाण नेर आणि तेजा ग्रुप गिरवीकरांचा या ठिकाणी उतरा पळाला आणि त्या जोडीला कुमारी आद्या पाटील आणि गारवा फ्रेंड सर्कल यांचा हिऱ्या पळाला. हिरे आणि रुद्रा आजच्या भव्य देव मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी पात्र केले अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी.
4 आणि 5 मध्ये सुंदर असे अट्टी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये पंचांनी 2 गाड्याला सामना निकाल दिला. 4 आणि 5 दोघांना या ठिकाणी विभागून बक्षीस दिलं जाईल. ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातील 4 आणि 5 चे विभागून दिलेले पहिले मानकरी तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न बब्या फॅन्स क्लब भाग्यनगर.
सुंदर अशी गाडी 4 आणि 5 साठी पात्र झाली. सुंदर गाडी पळाली. प्रसाद पवार अनवडी, राहुल पवार अनवडी, गुंडा पवार नांदोड आणि देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा रायबा पळाला आणि त्या जोडीला आयुष ड्रायव्हर राऊतवाडी, देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य, यश प्रल्हाद सुतार, बंड्या महबूब ग्रुप रांजोरी भिवंडी आणि यांचा या ठिकाणी महबूब पळाला. महबूब आणि रायबा आजच्या भव्य देवा मैदानामध्ये चौथ्या आणि पाचव्या मध्ये प्राप्त केले अतुल ड्रायव्हर अनवडीकरांनी.
आणि दुसरी गाडी 4 आणि 5 नंबरची विभागून बक्षीस दिलेली. तास क्रमांक 9 वर धावली गाडी डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर याही गाडीला विभागून बक्षीस दिलं जाईल 4 आणि 5.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला आणि त्या जोडीला महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा कंदूरकरांचा राजा पळाला. राजा आणि बादल आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये 4 आणि 5व्या नंबरसाठी पात्र गेले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब बादले वाघोली, उमेश अडपडे फुरसुंगी आणि अधिक पैलवान करंबीकरांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचा राजा पळाला. राजा आणि शंभू आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र गेले. या बैलगाडी क्षेत्रातले जुने नामवंत जॉकी दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.
आणि 1 आणि 2 मध्ये सुंदर अशी हत्या आणि तटीची लढत झाली. पंचाने या ठिकाणी दोन्ही साईडला कॅमेराचा आधार घेतला आणि त्यामध्ये सुद्धा 1 आणि 2 चं बक्षीस विभागून दिलं जाईल. ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातील या ठिकाणी 1 आणि 2 चे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर निमसोड बारीक ड्रायव्हर सिरसोडी ही पहिली गाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. 1 आणि 2 साठी सामना झाला. जयसिंग तात्या जाधव गुरसाळे बारीक ड्रायव्हर शिरसोड आणि सत्यवान पाटील गोरेगावकरांचा वादळ पळाला आणि त्याच्या जोडीला ओंकार गाडगे सौरभ भैया ड्रायव्हर गाडगे बेलदारवाडीकरांचा सर्किट पळाला. सर्किट आणि वादळ आजच्या भव्य देवा मैदानामध्ये 1 आणि 2 साठी पात्र गेले. या बैलगाडी क्षेत्रातला उगवता तारा भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील दुसरी गाडी 1 नंबरची मानकरी म्हणली तरी चालेल. 1 आणि 2 बक्षीस विभागून आहे. सलग 9वं मैदान आहे या जोडाचं आणि सलग 9व्या मैदानातला 1 नंबरचा मानकरी हाही ठरलेला आहे. तास क्रमांक 7 वर धावली गाडी त्रिशा पंकज भोसले जंडेश्वर कलेक्शन कोरेगाव सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव याही गाडीला 1 आणि 2 नंबरचं बक्षीस विभागून दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा जाधव पुसेगाव, संजय ड्रायव्हर वाळुंज, मामा बाचे जुगलबंदी शिवतर आणि पवारवाडी चेलेवाडीकरांचा घरचा साथ पळाला. नंद्या आणि चांद्या आजच्या भव्य देवा मैदानामध्ये 1 आणि 2 साठी पात्र गेले गणेश ड्रायव्हर आदरकीकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आज ज्यांचा वाढदिवस आहे असे आदरणीय अभिजित फौजी चोराडकर यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.